तुम्हाला माहितीये भारतात कॉफी कशी आली ते? भारतात कॉफी आली ती चोरून. आता चोरून हा शब्द वापरण्यामागे पण कारण आहे. सतराव्या शतकात बाबा बुदान नावाचे एक सुफी संत मक्केला हजसाठी गेले होते. तिथे त्यांना कॉफीचं गूढ पेय म्हणजेच कावा प्यायला मिळाला आणि त्यांना ते इतकं आवडलं की त्यांनी ते भारतात आणायचं ठरवलं. पण अडचण एकच की अरब लोकांनी कॉफीच्या कच्च्या बिया देशाबाहेर नेण्यावर बंदी घातली होती. म्हणून बाबा बुदान यांनी चक्क सात कॉफीच्या बिया त्यांच्या दाढीत लपवून भारतात आणल्या आणि या बिया त्यांनी दक्षिण भारतातल्या चिकमंगळूरच्या डोंगरांमध्ये पेरल्या, जिथे हवामान इतकं अनुकूल होतं की त्या बिया सहज रुजल्या आणि आज त्या भागाला भारताची कॉफीची राजधानी म्हटलं जातं. पण भारतामध्ये बाबा बुदान यांच्या पूर्वीही कॉफी आढळायची. काही इतिहासकार म्हणतात की मुघल काळात मलबार किनाऱ्यावर अरब व्यापाऱ्यांमुळे कॉफी आली होती. तरीही दावे असेच होतात की कॉफीची पहिली झाडं भारतात लावणारा माणूस बाबा बुदानच. आज भारतात जगातला सहावा सर्वात मोठा कॉफी उत्पादक देश आहे. कर्नाटक, केरळ आणि तमिळनाडूमधील डोंगराळ भागात कॉफी सावलीत पिकवली जाते, जी जगात फारशी कुठेही पिकवली जात नाही. त्यामुळे भारतीय कॉफीचा स्वादही वेगळा आणि खास मसाल्यांनी भरलेला असतो. पण ही सगळी सफर सुरू झाली ती एका दाढीमधल्या सात बियांवरून. काय भन्नाट गोष्ट आहे ना? म्हणूनच पुढच्या वेळी कॉफीचा घोट घेताना बाबा बुदान यांची आठवण काढून एक thank you म्हणायला विसरू नका.